आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
देवस्थान ट्रस्ट गुड्डापूर उपाध्यक्ष चंद्रशेखर गोब्बी. आज पत्रकारांचं एक मीटिंग आपण बोललो होतो. पत्रकार परिषदमध्ये गेल्या एक वर्षभरात नवीन संचालक मंडळ आल्यानंतर देवस्थानमध्ये आम्ही खूप डेव्हलपमेंट केलेले आहे आणि आज ते आपल्याला सगळ्यांना माहिती व्हावं म्हणून जवळजवळ आम्ही देवस्थानमधलं भक्तांच्या सोयीसाठी स्वच्छतागृह, नवीन भक्त निवास व नवीन स्वयंपाकगृह असं तीन प्रकल्प हाती घेतलेले आहेत. त्या तिन्हीचं खर्च अंदाजे पंधरा ते वीस कोटी रुपये आहे आणि त्याचा टेंडर प्रक्रिया चालू असून येत्या तीन महिन्याच्या आत ती कामं सुरू होतील. देवस्थानच्या मूळ पुरातत्व विभागाच्या सूचनेनुसार मूळ देवस्थानच्या जे मूळ स्वरूप आहे त्याला कुठेही हात लावू देणार नाही. मूळ मंदिर आम्ही अजिबात पाडणार नाही आहे. मूळ मंदिर जसं आहे तसंच ठेवणार आहे. त्याकरिता मूळ मंदिराचं जे प्रक्रिया आहे, मूळ मंदिराचं जे झलक आहे ते तसंच ठेवण्याकरता आम्ही पूर्वी जे जुनं मंदिर होतं त्या मंदिराला काही रंगरंगोटी केले होते, ते रंगसुद्धा आम्ही खरडून दगडीचं पूर्वीचं जे इमारत होतं आम्ही जतन केलेले आहे. त्याच्याबरोबर त्याच्या परिसरासोबत लोकांना जाण्या येण्याकरता पेविंग ब्लॉक्स घालून सुसज्ज असं त्यांना क्यू लाईन्स दर्शन रांग सुरू केले आहे. त्यामुळे लोकांचं भाविकांचं सोय झाले. भाविक उन्हात पावसात तसंच उभं राहून दर्शन घेत होते दर्शन रांगमध्ये, त्याचा सोय व्हावं म्हणून आम्ही नवीन कॅनोपी क्यू लाईन सुरू केलेली आहे. या सर्व भक्तांच्या सोयी करता करता आपण तिथं स्वच्छता पण राहावं म्हणून स्वच्छता कंत्राट दिलेले आहे, सिक्युरिटीचा कंत्राट दिलेले आहे, पार्किंगचं सुसज्ज व्यवस्था केलेली आहे. येत्या एका वर्षाचा काळ करतात आम्ही नवीन स्ट्रॉंग रूम, कॉन्फरन्स हॉल बांधलेले आहेत. मंदिर समोर खुदाई करून बेड कॉन्क्रीट केलेले आहेत. मंदिर परिसरात दोन्ही बाजू दगडी बांधकाम, पायरी, फ्लोरिंग, फरशी, उत्तर महाद्वाराचं अपूर्ण काम पूर्ण केलेले आहे. दगडी बांधकामवरती ग्रेनाइट बसवलेले आहेत. विहिरीचे दगडीचे नक्षीयुक्त बांधकाम केलेले आहेत. तसंच कर्नाटक भवननी कर्नाटक सरकारकडून बांधलेले बांध बांधकाममध्ये आम्ही अन्न छत्रालय, प्रसाद निलय म्हणून सोय केलेली आहे. तिथं फर्निचर वगैरे सोडून अडीच हजार लोक एकाच वेळी बसतील अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि याबरोबरच महाराष्ट्र शासनाकडून आपल्या लाडके आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रेरणेने आम्हाला पाच कोटी रुपये आमच्या देवस्थानसाठी ब वर्ग म्हणजे पाच कोटी रुपये मंजूर झाले होते. त्या पाच कोटीमध्ये शासनाकडून आपल्या देवस्थानमध्ये कंपाऊंड बांधकाम, रस्त्याचे डांबरीकरण, रस्त्याचे कॉन्क्रीटकरण इत्यादी काम शासनामार्फत झालेले आहेत. ती पण काम प्रगतीपथावर आहेत. जवळजवळ आता पन्नास टक्के काम पूर्ण झालेले आहेत. पन्नास टक्के काम येत्या सहा महिन्याच्या आत पूर्ण होतील. असे डेव्हलपमेंट आपल्या सर्व संचालक मंडळांच्या सहकार्यानं माननीय अध्यक्ष विजूगौडा पाटील व सर्व संचालक मंडळ यांनी मिळून आम्ही निर्णय घेतलेले आहेत. त्या निर्णयामातून ही खूप सुधारणा झालेली आहेत. अजूनही आपण एक पंचवार्षिक योजना आम्ही आराखडा तयार केलेले आहेत. याच्यातून आम्ही खूप सुधारणा करणार आहोत. भक्तांची सोयी करणार आहोत. भक्तांचं जाण्या येण्याकरता बसेस ठेवलेले आहेत. खेडेगावातील मुलांना, स्थानिक मुलांचा शिक्षणाच्या सोयी व्हावा म्हणून दानेश्वरी इंग्लिश मिडियम स्कूल सुरू केली असून ती सध्या पहिली ते पाचवीपर्यंत आहे आणि आता सहावी ते बारावीपर्यंत प्रस्ताव नवीन दाखल करणार आहेत. पुढच्या वर्षीपासून आपल्याला ती पण मंजुरी मिळणार आहे. आपला दानम्मा देवीकडे येणाऱ्या भक्तांचा जर कल बघितला तर यात्रेमध्ये पाच ते सहा लाख येतात. अमावास्याला पंचवीस हजारपर्यंत आता लोकांचं गर्दी झालेली आहे आणि रोज तरी हजारो लोकांचा भक्त येणे जाणे असते. आपल्याला अ दर्जा प्राप्त होणे अत्यंत गर गरजेचं आहे, कारण अ अ वर्गमध्ये जर आपलं देवस्थान आलं तर शासनाकडून पंचवीस कोटी रुपयापर्यंत दरवर्षी फंड्स मिळतात. त्यामुळे आम्ही ती सुद्धा आमदार साहेबांच्या मदतीनं अ वर्ग कसे मिळेल आम्ही त्याकरता प्रस्ताव दाखल करून त्याचा फॉलोअप करणार आहे. असे आमच्या एका वर्षातील लोकाजका आपल्यासमोर मांडलेले आहेत. त्याला आपण सहकार्य देण्याची विनंती.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.